नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade. तुम्ही पाहताच माझं YouTube channel Rahul Dabhade official. आजचा विषय आपला असणार आहे आयफोन. जसा तुम्हालाही हवा असा वाटतो तसा मला देखील वाटतो. तर चला मग मित्रांनो, आयफोन बद्दल इतकी क्रेज का आहे मार्केटमध्ये ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात प्रथम म्हणजे ब्रँड परसेप्शन. आता ब्रँड परसेप्शन म्हणजे काय? जेव्हा तुम्ही आयफोनला हाताळता, म्हणजे हातात घेतात, तेव्हा तुम्ही बघता की तुम्हाला एक प्रीमियम फील देतं आणि तुमचं जे त्याचं जे डिझाईन असतं ते एकदम स्लीक असतं आणि एक रॉयल फिलिंग देतं त्याला. आणि अशामुळे एक स्टेटस ऑफ सिम्बॉल क्रिएट होतं आपल्या अवतीभोवती. दुसरी गोष्ट म्हणजे इकोसिस्टम इंटिग्रेशन. आता तुम्ही बघत असाल की इकोसिस्टम इंटिग्रेशन म्हणजे ऍपलचं जे दुसरे जे काही प्रोडक्ट आहे, म्हणजे ऍपल वॉच किंवा ऍपल टीव्ही किंवा आयपॅड्स किंवा आयमॅक, हे जे प्रोडक्ट आहे ऍपलचे, तर जेव्हा आपण तुम्ही बघत असाल Android जो आपला जसा गुगल ड्राईव्ह असतो तसा सेम ॲज it is ऍपलमध्ये advance लेवलला त्यांचे जे डिव्हाइस आहे त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली देवाणघेवाण म्हणजे डिव्हाइस टू डिव्हाइस ते फाईल ट्रान्सफर किंवा त्यांचा डेटा शेअर करू शकतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल समजा आता मी आयमॅक वरती बसलोय आणि मी माझं एक ऑफिशियल काम करतोय, तर फॉर एक्झाम्पल मी जर ते ऑफिशियल काम सडनली मी शटडाऊन केलं आणि एक तासाभर किंवा 2 तासाने मी दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या लोकेशनवरती गेलो आणि मी तिथं माझा आयपॅड ओपन केला, तर ॲज it is मी तिथं न काय तिथं लॉग इन करता किंवा न कोणती गोष्ट काय करता, डायरेक्टली ते वर जिथं मी स्टॉप केलंय तर ते तिथून मी कंटिन्यू पुढे प्रोसीड करू शकतो. तर ह्या गोष्टी, हे जे फीचर्स आहेत ते ऍपल टू ऍपल आणि ऍपलनी ज्या कंपन्यांचं म्हणजे ऍपलनी जे त्यांचे पार्टनर्स आहेत त्यांच्याबरोबर जे कोलॅबोरेशन, याच्यामध्ये त्यांचं जे स्पीडली त्यांचं डेटा ट्रान्सफर होत असतं. तसं तुम्ही बघा की ऍपल जेव्हा iPhone अँड्रॉइडशी सहसा कनेक्ट होत नाही, तो खूप म्हणजे एरर क्रिएट होतात. तर ते ऍपल टू ऍपलचं त्याला खूप बेनिफिट होतं. तर ह्या गोष्टी खूप प्लस पॉईंट आहे ऍपलसाठी. तिसरी गोष्ट म्हणजे सॉफ्टवेअर ऑप्टिमायझेशन. आता सॉफ्टवेअर ऑप्टिमायझेशन म्हणजे ऍपलचे जे अपडेट होतं ते खूप सफिशियंटली होतं आणि खूप क्लिअरली होतं. त्याच्यामध्ये कोणती गोष्ट सहसा एरर येत नसतो, म्हणजे Androidमध्ये जसा येतो तसा. Androidचं पण आता हल्ली तुम्ही बघत असाल तर त्यांचं पण त्यांची इम्प्रुव्हमेंट होत आहे म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये, तर त्यांची iOS किंवा OS सिस्टममध्ये. तसं ऍपलचं जे रिस्पॉन्सिव्हनेस आहे म्हणजे सॉफ्टवेअर अपडेट झाल्यानंतर, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कस्टमरला त्यांचं रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट ते खूप त्यांना असं सॅटिस्फाईडली त्यांना खूप हॅपी असतं, म्हणजे हॅपी होतात कस्टमर या गोष्टीकडे. कारण की त्यांचं सॉफ्टवेअर अपडेट झाल्यानंतर ते तुम्ही बघा, तुम्ही त्यांचं कोणत्या गोष्टीचं असं हे नाही, एरर येत नाही. कोणते ऍप्लिकेशन टू ऍप्लिकेशन आपण ओपन करतो ते सहसा असं इंडिकेट होत नाही, म्हणजे असं तिथं शो होत नाही की बाबा सॉफ्टवेअर अजून अपडेटचा बाकी आहे किंवा काय. तुम्ही डायरेक्टली त्यांचं खूप सफिशियंटली या गोष्टी होत असतात. तर मागील तीन गोष्टीमध्ये तुम्ही बघितलं असेल की जे आयफोनची जी ब्रँड व्हॅल्यू जी तयार होते आणि त्याचे एक स्टेटस जे सिम्बॉल जे तयार होतं, त्यामुळे जी त्याची लॉंग टर्म व्हॅल्यू ही तयार होते मार्केटमध्ये. लॉंग टर्म व्हॅल्यू म्हणजे जेव्हा तुम्ही बघत असाल, जेव्हा आयफोन ही करंट पोझिशनमध्ये पण, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी आयफोन हाताळतो तर त्याची व्हॅल्यू तेव्हा तेव्हा देखील असते आणि मला जेव्हा त्याला नवीन आयफोन घ्यायचा असेल किंवा समजा जुना मला त्याला सेल करायचा असेल तर त्याची सेल व्हॅल्यू, रिसेल व्हॅल्यू पण मला त्याची चांगली येते. तर हा एक खूप म्हणजे खूप मोठा बेनिफिट आहे ॲपलच्या बाबतीमध्ये, कारण की त्यांचं जे रिसेल व्हॅल्यू हे खूप आपल्याला चांगल्या पद्धतीने as a compare to Android तर आपल्याला रिसेल व्हॅल्यू पण चांगलं आणि त्यांची जी काही लॉंग टर्म व्हॅल्यू आहे ती मेंटेन राहते. आतापर्यंत जे काय मी तुम्हाला आयफोन बद्दल सांगितलं आहे, जे काही पॉईंट्स तुम्हाला मी शेअर केलेले आहेत, तर त्याच्याबद्दल आपण इन डिटेलमध्ये आता आपण पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया. तर ऍपल इकोसिस्टम मध्ये असे खूप चांगले फीचर्स आहेत. तर त्यामधले जे कंटिन्युटी फीचर्स आहेत त्याच्यामध्ये एअरपॉड्स आणि क्लिपबोर्ड या दोन गोष्टी असे फीचर्स आहेत. तर एअरपॉड्स म्हणजे तुम्ही बघत असाल, आपण पूर्वी जे आपण डेटा आपल्याला लॉटमध्ये जी एखादी खूप जीबी वाली फाईल्स असेल, म्हणजे मोठी फाईल असेल, ती आपल्याला शेअर करण्यासाठी सहसा आपण ब्लूटूथ वगैरे, म्हणजे छोटी असेल तेव्हा ब्लूटूथचा यूज करत होतो आणि नंतर आपण शेअर it वरती आलो आणि नंतर असे काय असे नंतर खूप मल्टी ऍप्लिकेशन्स आले. पण त्यांचं जे एअरड्रॉप आहे ते same as it is work करतं, पण त्याच्यापेक्षा पण खूप फास्टली आणि खूप स्पीडली ते शेअर करतो ते डेटाला एअरपॉड्समध्ये. आणि क्लिपबोर्ड ही त्यांच्या ऍपल क्लिपबोर्डमध्ये तर जो डेटा तुम्ही कॉपी करत असाल तो ऍज it is तिथं स्टॉप करून तुम्ही दुसऱ्या डिव्हाइस वरती तो ऍज it is तिथून तुम्ही कंटिन्यू करू शकता. दुसरं फीचर म्हणजे हँड ऑफ. हँड ऑफ पण सेम ऍज it is तुम्ही कंटिन्युटी फीचर सारखंच आहे, पण फक्त कंटिन्युटीमध्ये जे काय एअरपॉड्स आणि जे काय आपण क्लिपबोर्ड आहे ते कसं कंटिन्युटीमध्ये तुम्ही लार्ज अमाऊंटमध्ये तुम्ही फाईल शेअर करू शकतात किंवा इंटिग्रेट करू शकता तुम्ही. तर तिसरी गोष्ट म्हणजे ऍपल आयक्लाउड. तो सेम गुगल ड्राईव्ह सारखं प्रोसेस करतो. त्यामध्ये आपण जो डेटा आहे तो आपण समजा आता माझ्या फोनमध्ये मी डेटा आहे आणि ते समजा माझा फोन फुल्ली तो म्हणजे मेमरी फुल झाली, तर मी तो ऍपल आयक्लाउड वरती पण तो मी सेव्ह करू शकतो तो म्हणजे डेटा. आणि त्याचं जे सिंक्रोनायझेशनची प्रोसेस आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा आता मी माझ्या डेटामध्ये मी समजा माझ्याकडे मी ऍपल यूज करतो आणि तो डेटा डिलीट झाला सडनली आणि तो माझ्या आयक्लाउड वरती तो स्टोअर आहे, म्हणजे समजा तो फॉर्मॅट झाला किंवा फोन माझा हरवला तर तो मी आयक्लाउड थ्रू परत तो ऍज it is जो डेटा आहे जो अपडेट झालेला आहे, अपडेट लक्षात असू द्या, तो परत मी मागून घेऊन तो कंटिन्यू करू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे समजा न्यू डिव्हाइस मी घेतला तर ऍज it is तो काम करतो आणि हे पण सफिशियंटली वर्क होत असते या गोष्टी. दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे परफॉर्मन्स आणि सॉफ्टवेअर. आता सॉफ्टवेअर त्यांचं बघितलं असेल, iOS हे त्यांचं सॉफ्टवेअर आहे. तर त्या iOSचं जे त्यांचं वर्किंग आहे ते खूप सफिशियंटली आणि सॉफ्टली त्यांचं अपडेशन होत असतं आणि जो त्यांचा परफॉर्मन्स आहे तो पण कमी स्पेसिफिकेशन मध्ये, म्हणजे त्यांच्याकडे खूप कमी, अँड्रॉइडपेक्षा त्यांचं स्पेसिफिकेशन खूप कमी असतं, पण तरी पण ते त्यांची जी सर्व्हिस आहे ते खूप ते लार्जली आणि खूप एकदम स्मूथली ऑपरेट होतं ते त्यांचं. काही चिंता करता, फक्त तुमचा जो वायफाय आहे ना तो कंटिन्यू ऍक्टिव्हेट असला पाहिजे, बस, that's it. हा, आता सॉफ्टवेअरच्या बाबतीत बघायला गेलं तर अँड्रॉइड बघा तुम्ही 3 वर्षाच्या नंतर ते थोडंसं स्लो डाऊन होतं, पण तसं ऍपलमध्ये नाही. ऍपलमध्ये तुम्ही बघा एक 5 इयर्स पर्यंत मॅक्झिमम आहे, म्हणजे अप्रॉक्स 5 इयर्स पर्यंत ते तुमचं सॉफ्टवेअर अपडेशन किंवा सिक्युरिटी अपडेट या गोष्टी अँड्रॉइडपेक्षा तरी बऱ्यापैकी ते 2-3 वर्ष ते चांगलं ते सर्व्हिस देतात. तर हा खूप प्लस पॉईंट आहे ऍपलसाठी Android as compare to Android. तर सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही बघत असाल की ऍपलचे जे ऍप स्टोअर आहे, जसं अँड्रॉइडचं प्ले स्टोअर आहे तसं ऍप स्टोअरमध्ये जे काही ऍप्लिकेशन आहे तुम्ही डोळे झाकून त्यावरती ट्रस्ट करू शकता आणि ते यूज करू शकता तुमच्या पर्सनल डेली यूज म्हणजे डेली वर्कमध्ये तुम्ही ते चांगल्या पद्धतीने यूज करू शकतात. म्हणजे त्यामध्ये कोणते एरर येणार नाही किंवा हॅक होणार नाही ते, आणि किंवा डायरेक्टली म्हणजे सफिशियंटली ते वर्क करणार. तसं प्ले स्टोअरमध्ये काही अशा ह्यापूर्वी अशा ऍप्स होत्या यापूर्वी, आता त्यांचं थोडंसं त्याच्यावरती इम्प्रुव्हमेंट चाललंय सेम, पण तसं तुम्ही ऍपवरती पूर्ण भरोसा करू शकता तुम्ही. हा, प्रायव्हसीच्या बाबतीमध्ये तुम्ही बघत असाल की जे ऍप स्टोअरमध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ऍप स्टोअरमध्ये जे काही ऍप्स असतात ते खूप त्यामध्ये जेव्हा ऍप त्यांना खूप त्यांचे जे पॉलिसीज आहेत जेव्हा तुम्ही अपलोड करतात किंवा ऍपल ऍप स्टोअरवरती जेव्हा एखादं ऍप्लिकेशन येतं तेव्हा त्यांचं ऍपलचं ज्या पॉलिसीज आहेत ते त्यांना स्ट्रिक्टली फॉलो करावे लागतात आणि त्यानंतरच ते अपलोड करू शकतात ऍप स्टोअरवरती. आणि ह्या प्रकारे जे ग्राहक आहेत ऍपलचे ते खूप ट्रस्टली ते त्याच्यावरती ट्रस्ट करून तो ऍप यूज करू शकतात, कारण जेणेकरून त्यांचं हॅक न होता त्यांचा डेटा डिस्क्लोज नाही झाला पाहिजे, जेणेकरून त्यांचं आर्थिक नुकसान नाही झालं पाहिजे. तर ह्याची काळजी ऍपल खूप घेत असतो त्यांच्या ऍप स्टोअर मधून. तर खूप म्हणजे या गोष्टी कौतुकस्पद आहे ऍपलच्या बाबतीत. तर चौथी गोष्ट म्हणजे ब्रँड प्रेस्टीज आणि statussymbol. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ब्रँड प्रेस्टीज म्हणजे तुम्ही आयफोन बघा, ते एक प्रकारचं एक फील देतं. म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जाल किंवा तुम्ही नातेवाईकांसोबत बसाल तर आयफोन जर तुमच्याकडे असेल तर एक तुमचं एक तुम्ही स्वतःवरून एक असं ब्रँड होत असतात की बाबा तुम्ही आयफोन यूज करतात. तर आपण असं बोलतो की आयफोन, पण आयफोन असा ब्रँड म्हणजे का का कारण की त्यांनी आयफोननी स्वतःला तेवढं डेव्हलप केलेलं आहे मार्केटमध्ये, तशी ते सर्व्हिस देत आहेत त्यामुळे, आणि म्हणून त्यांची कॉस्ट तेवढी जास्त आहे. त्यामुळे तुम्ही चार चौघांमध्ये जरी बसाल तुम्ही स्वतः एक ब्रँड व्हॅल्यू म्हणजे आयफोनमुळे तुमचं पण एक स्टेटस एक हाय लेवल असं मानलं जातं. तर या गोष्टी खूप म्हणजे असं थोडं फील देतात, नाही बाबा मी काय म्हणजे जी व्यक्ती ते यूज करतं तर त्याला असं फील होतं की यार I am also some type of brand, म्हणजे मी पण असं काहीतरी आहे असं त्याला एक आयकॉनिक फील होतं. तर ह्या गोष्टी खूप आयफोनच्या बाबतीमध्ये बेस्ट आहे. तर आता महत्वाची म्हणजे पाचवी गोष्ट म्हणजे रिसेल व्हॅल्यू. रिसेल व्हॅल्यू हे ऍपलची कधी पण तुम्ही बघा, ऍपलची रिसेल व्हॅल्यू ही बेस्टच असते. म्हणजे नाही नाही म्हणता म्हणता अँड्रॉइडपेक्षा तर खूप पटीने चांगली असते. आणि परफॉर्मन्स पण जेव्हा आपण रिसेल करतो तेव्हा त्याचा परफॉर्मन्स पण ॲज it इजच असतं. कारण की आयफोन हे जे यूज करणारे आहेत ते पण ते यूज करणारे पण ते त्या लेवलला यूज करत असतात. म्हणजे बोलतात ना, म्हणजे आणि रफ अँड टफ फोन येतो. म्हणजे तुम्ही त्याचे जे स्टायलिश लुक किंवा त्याचं हार्डवेअर बघायला रफ अँड टफ आहे अँड्रॉइडपेक्षा. तर असं असल्यामुळे त्याचं जे जेव्हा आपण यूज करतो तेव्हा आपण जेव्हा ते रिसेल करतो तेव्हा पण तो नाही नाही म्हणता म्हणता 60% तरी तो आहे ना न्यू ब्रँडच वाटत असतो. त्यामध्ये जी जे रिसेल व्हॅल्यू आहे ते मार्केट लेवलला खूप चांगली आहे इतर इतर म्हणजे डिव्हाइसपेक्षा. तर ह्याचं खूप बेनिफिट मिळतो म्हणजे जो बाय करतो त्या फोनला, ते खूप चांगली गोष्ट आहे. सहावी गोष्ट म्हणजे तुम्ही कस्टमर सपोर्ट आणि वॉरंटी. म्हणजे ऍपलचं जे कस्टमर सपोर्ट आहे खूप चांगलं आहे आणि खूप रिस्पॉन्सिव्ह आहे आणि खूप क्विकली आहे ॲज कम्पेअर टू अँड्रॉइडपेक्षा. असं तुम्ही मध्यंतरी उदाहरणं बघितलं असेल अँड्रॉइडच्या बाबतीमध्ये की जेव्हा काही कस्टमर्स जातात त्यांच्या स्टोअरवरती तर ते प्रॉपरली सर्व्हिस देत नाही. तसं ऍपलचं नाही. ऍपलचं तुम्ही कोणत्या पण त्यांचं जेन्युइन बारमध्ये आणि किंवा ऍपलच्या स्टोअरवरती तुम्ही ॲप स्टोअरवरती तुम्ही बघाल, ऍपलच्या सॉरी ऍपलच्या स्टोअरवर बघाल तुम्ही तर ते तुमचं एकदम खूप म्हणजे जेन्युअनली ते तुम्ही ती म्हणजे रिस्पेक्ट करून आणि ते परफेक्ट म्हणजे परफेक्ट त्याचं अनालिसिस करून की काय बाबा कुठे प्रॉब्लेम झालेला आहे ते त्यांचं परफेक्ट अनालिसिस करून ते तुम्हाला सांगतात आणि बाबा इथे इथे प्रॉब्लेम आहे आणि हा एरर इतक्या दिवसांमध्ये सॉल्व्ह होणार. ते एकदम त्या गोष्टींमध्ये कोणत्या गोष्टीचं म्हणजे असं लायरपणा नसतो. म्हणजे असं काहीतरी आपण बोलतो ना, म्हणजे काहीतरी म्हणजे फेक अशा कोणत्या गोष्टी नसतात. तर ही खूप जेन्युइन गोष्ट ते लोक म्हणजे कस्टमर्सची डील म्हणजे कस्टमर सोबत डील करताना किंवा कस्टमर संगती हँडल करताना खूप इम्पॉर्टन्स देतात या गोष्टीला. तर वॉरंटीच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला एक उदाहरण देतो. माझा एक फ्रेंड आहे, म्हणजे 7-8 वर्षापूर्वी त्यांनी ऍपल 9 घेतला होता वाटतं. तर तिचा फोन सडनली प्रॉब्लेम झालेला, तर त्याला चेंज करून मिळालेला तो फोन. त्यांनी यूज केला आणि सडनली काही एरर झाला होता तेव्हा, तर तेव्हा त्याला न्यू फोन त्याला रिप्लेस करून तो मिळाला आणि त्याच्याकडून काही चार्जेस घेतले गेले नाही. तर त्या टायमाला मी खरंच म्हणजे मला खूप असं म्हणजे खूप चांगलं फील झालं. बोललो इतकं म्हणजे त्यांचं कस्टमरशी जी बॉन्डिंग आहे तो खूप सुपर आहे. म्हणजे दुसऱ्या अँड्रॉइड किंवा दुसऱ्या जबरदस्त आहे आयफोनचा. तर यार हॅट्स ऑफ. आठवी गोष्ट म्हणजे त्यांचे खूप महत्वाचे फीचर्स म्हणजे एअरपॉड्स, मग कशी तुम्हाला सांगितलं नाही, किंवा I messages. त्यांचे जे मी तुम्हाला फर्स्ट पॉईंट मध्ये ते तुम्हाला सांगितलंय मी, एअरपॉड्स आणि I messages. I message म्हणजे जे सिक्युअरली तुमच्याकडे समजा OTP वगैरे ते मध्ये कुठे हॅक होत नाही. जेव्हा तुमच्याकडे एखादा मेसेज येतो तो खूप तुमच्या म्हणजे प्रायव्हसीसाठी खूप महत्वाचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एअर ड्रॉप्स आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे डेटा शेअर करण्यासाठी खूप सिक्युअरली डेटा शेअर होत असतो एअरड्रॉप्समध्ये. ते कंटिन्युइंग फीचर्समध्ये ते येतात, कंटिन्युटी फीचर्समध्ये. आणि त्याच्यामध्ये अजून महत्त्वाचं फीचर्समध्ये फेस टाईम म्हणजे तुम्ही बघत असाल की तुम्ही डायरेक्टली समजा तुमचे दोन डिव्हाइस आहेत आणि या डिव्हाइसवरती तुम्ही काम करताना तुमचा फ्रंट कॅमेरा जर चालू असेल तर तुम्ही तसंच डायरेक्टली ते काम स्टॉप करून, म्हणजे ते तुमचं वर्क स्टॉप करून दुसऱ्या जर समजा iMac PC वरून समजा तुम्ही फोन किंवा आयपॅड तुम्ही यूज करता तर तुमचा असा फ्रंट कॅमेरा जर त्याला असेल ना तर तुम्हाला काही लॉग इन वगैरे अशा गोष्टी किंवा काही पासवर्ड वगैरे टाकायची गरज नाही. तुमचं जे फेस आहे ते फास्टली डिटेक्ट करून ते डायरेक्टली तुम्ही ते ऑन होतं आणि तुम्ही ॲज it is जे वर्क असतं त्या वर्क पासून तुम्ही ते कंटिन्यू करू शकता. ही खूप बोला हायली टेक्नॉलॉजिकली गोष्ट आहे. चौथं इम्पॉर्टंट फीचर्स म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग. तुम्ही बघा आयफोन आणि तुम्ही अँड्रॉइड बघा, तुम्ही जेव्हा त्यांचे जे व्हिडिओ कॅमेरे बघाल ना तर खरंच ऍपल हे तुम्ही खूप प्रीमियम फील देतं. जेव्हा तुम्ही व्हिडिओ क्वालिटी बघाल ना तर असं वाटतं ते एखाद्या DSLR मधून पिक केल्यासारखं वाटतं ऍपल मधून. आणि तुम्ही अँड्रॉइडचं बघा, ते पण आता चांगले त्यांचे डिव्हाइसमध्ये, पण तुम्ही त्यांची रेंज बघा आणि तुम्ही जी क्लॅरिटी आहे ना ती एकदम ऑसम लेवलला एकदम, म्हणजे एकदम हाय, एकदम क्रिस्टल क्लिअर क्लॅरिटी आयफोन मधून मिळते. मला वाटतं कालच माझ्या भाचीने म्हणजे एक व्हिडिओ शेअर केला होता रील्स वरती, तर मी तो बघितला तर तिने जेव्हा तो कॅमेरा असा फिरवला आयफोनचा, म्हणजे त्याचं क्षणभर मला वाटलं की DSLR वगैरे किंवा हाय लेवलचा कॅमेरा घेतला की काय, पण तो अक्षरशः नंतर मी ते खाली बघितलं ते ऍपल थ्रू, म्हणजे असं ऍपलनेच तो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. आणि तुम्ही अँड्रॉइडचा बघा, तुम्ही असं म्हणजे असं फिरवा, एका मुवमेंट असं डायरेक्टली फिरवा, ते होणार नाही, होणार ना, पण ते हायली म्हणजे फ्लॅगशिप फोन मध्ये ते फीचर्स असतात. पण ऍपलमध्ये बघा, ऍक्च्युली ऍपलची कॉस्टच फ्लॅगशिप लेवलला असते, पण तसं ते क्वालिटी प्रोडक्ट पण तसं देतात ते, तर सुपर. तर मगापासून आपण आयफोन बद्दल मी इतकं कौतुक केलं, तर तुम्ही बघत असाल, पण तरी पण इतके सगळं असून तरी पण एक्सपेन्सिव्ह असून क्वालिटी प्रोडक्ट असून तरी पण मार्केटमध्ये अँड्रॉइड लोक का घेतात, तर आपण बघूया का घेतात ते. तर सर्वप्रथम म्हणजे तुम्ही बघत असाल, जेव्हा आपण ऍपल यूज करतो आणि काही कालांतराने त्यामध्ये जर प्रॉब्लेम झाला तर आपल्याला ऍप स्टोअर शिवाय पर्याय नसतो, म्हणजे ऍपलचे जे स्टोअर्स असतात त्याशिवाय पर्याय नसतो. तसं अँड्रॉइडच्या बाबतीमध्ये नाही होत. अँड्रॉइड फोनमध्ये तुम्ही समजा प्रॉब्लेम झाला तर आपण एखाद्या लोकल स्टोअरमध्ये जाऊन तो रिपेअर करू शकतो. तर ही फ्लेक्झिबिलिटी आहे ती कस्टमरला मिळते आणि तो कमी म्हणजे कमी दरामध्ये तो आपण यूज करू शकतो. म्हणजे कमी दरामध्ये त्याला आपण कॉस्ट प्राइस देऊन म्हणजे कमी खर्चामध्ये आपण तो यूज करून परत तो आपण हे करू शकतो, म्हणजे यूज करू शकतो. पण तसं ऍपलच्या बाबतीमध्ये नाही. समजा ऍपलमध्ये काय जसं वॉरंटी पिरियडमध्ये असेल तर रिप्लेस करून मिळेल आणि वॉरंटी नसेल तर कदाचित तुम्हाला तो कॉस्टली जाऊ पण शकतो, म्हणजे ऍपल स्टोअर मध्ये.
तर हा बेनिफिट जो मिळतो तो कस्टमरला अँड्रॉइडच्या बाबतीमध्ये मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमायझेशन तुम्हाला ऑप्शन हे अँड्रॉइडमध्ये ऍपलपेक्षा चांगलं मिळतं, कारण की तुम्ही स्वतःवरून कस्टमाइज करू शकतात. समजा ऍप वगैरे आहेत तर ऍप हे तुम्ही किंवा त्यामध्ये लॉन्चर आहे, ते थीम्स आहेत, ते तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला थर्ड पार्टी ऍप थ्रू तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही थीम चेंज करू शकता, वॉलपेपर्स वगैरे जे काय आहे ते. तसं ऍपलच्या बाबतीमध्ये नाही, ऍपलमध्ये तुम्ही कस्टमाइज हे त्यांच्या ऍप स्टोअर थ्रू त्यांच्याकडे जे काही अवेलेबल जे काही फीचर्स आहेत किंवा जे काही त्यांचे लॉन्चर्स आहेत, ते लॉन्चर्सच नाही, ते त्यांच्याच ऍप मधूनच ते यूज करू शकतो. तुम्हाला थर्ड पार्टी वगैरे असं कोणतेही ऑप्शन तिथं अवेलेबल नसतं. म्हणजे कस्टमायझेशनचं ते त्यांच्या जसं आहे ऍज it is आपल्याला ते एक्सेप्ट करावं लागतं आणि त्यांच्या सॉफ्टवेअर थ्रू किंवा त्यांच्या iOS through आपल्याला ते फॉलो करावं लागतात. तर ही फ्लेक्झिबिलिटी सेकंडली चांगलं मिळतं आपल्याला म्हणजे अँड्रॉइडच्या बाबतीमध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे इनोव्हेटिव्ह फीचर्स. आता इनोव्हेटिव्ह फीचर्स म्हणजे जे तुम्ही बघा, ऍपलपेक्षा तुम्ही अँड्रॉइड फोन बघा, एकदम फुल्ली एकदम फोल्डेबल असतात किंवा त्यांचे टॅब्स वगैरे बघा फोल्डेबल असतात फोन्स आणि एकदम दिसायला ऍपलपेक्षा पण एकदम आकर्षक असतात आणि एकदम ते पण असतात प्रीमियम क्वालिटी एवढं लुक वगैरे देतात आणि सगळं एकदम फुल एकदम हाय लेवलला असतं त्यांचं अँड्रॉइडचं, दिसायला स्टायलिश असतात, प्रीमियम असतात. ऍपल आणि ऍपलमध्ये तुम्ही बघा, ऍपलनी खूप वर्षानंतर म्हणजे जसं कस्टमरचं त्यांना फीडबॅक जाणं किंवा ऍपल काही चेंजेस नाही करत, ऍज it is design ते लोक कंटिन्यू ठेवतात. म्हणजे पहिल्यापासून ऍपल 4 4 5 6 7 तुम्ही बघत असाल, त्यांनी खूप रेअरली त्यांच्या डिझाईनमध्ये ना चेंजेस केलेले आहेत. तसं अँड्रॉइडचं तुम्ही बघा, एखादा नवीन फोन एखाद्या कंपनीकडून लॉन्च होतो, डायरेक्टली ते चेंज होऊन जातं. म्हणजे त्यांची जी डिझाईन आहे ना ते डायरेक्टली चेंज होते दुसऱ्या लॉन्चिंगला आणि ते खूप मस्त वाटतं. म्हणजे समजा आता त्यांची जी सिरीज येते तर फर्स्ट सिरीज सेकंड सिरीजमध्ये पूर्ण असं नाही की एक थोडासा पार्ट, म्हणजे ऍपल कसं थोडंसं चेंजेस करतात, हे लोक पूर्ण फोनच चेंज करून टाकतात अँड्रॉइडमध्ये. तुम्ही बघत असाल, समजा आता सिरीज चालू आहे, समजा XYZ तर सिरीज 1, XYZ series 2, तर सिरीज 2 मध्ये तो फोन पूर्ण चेंज होऊन जाणार अँड्रॉइडचा असेल तर. तर हे खूप असं एक युनिकनेस फील करतं म्हणजे कस्टमरला आणि अँड्रॉइड फोन घेण्याकडे खूप त्यांचं असं कल करतो की नाही, अँड्रॉइड फोन एक चांगलं वाटतं की बाबा फील देते, कारण की डिझाईन ते लोक लवकर इम्प्रूव्ह करतात ऍज कम्पेअर टू ऍपल. त्यांचं हा खूप प्लस पॉईंट आहे अँड्रॉइडच्या बाबतीत. मत जर माझं मांडायचं असेल, माझं वैयक्तिक पर्सनली, तुमचं काय आहे ते माहित नाही, पण माझं एक वैयक्तिक मत जर मांडायला मी जर गेलो तर अँड्रॉइड हा ऍपलला म्हणजे विन होतो. अँड्रॉइड ऍपलच्या कम्पेअरच्या म्हणजे मार्केटिंगच्या बाबतीमध्ये विन होतं अँड्रॉइड, कारण की जी फ्लेक्झिबिलिटी मिळते म्हणजे ऍपलपेक्षा जास्त कोणाला, अँड्रॉइड फोन युजर्सला म्हणजे कस्टमर लोकांना, तर त्यांना खूप बेनिफिट भेटतो. आता मगाशी मी जसं बोललो की स्टायलिश फोन यूज करायला भेटतात, आणि सगळं त्यांचं मार्केटिंग जे असतं किंवा त्यांना जे रिपेअर करण्यामध्ये जी फ्लेक्सिबिलिटी मिळते किंवा कॉस्ट कटिंग होते, तर ते अँड्रॉइडमध्ये जास्त कस्टमरला. आणि कस्टमर तुम्ही बघत असाल, तुम्ही वर्ल्डली तुम्ही अनालिसिस करा तर जास्त म्हणजे खूप म्हणजे मिडल क्लास हा वर्ग जास्त आहे, तर तो अँड्रॉइडकडेच जास्त कल देतो. आणि आता हल्ली ते लोक इम्प्रूव्ह पण करतायत. पण जर प्रीमियम वर्ग जर बघत असाल, किंवा मी असं नाही बोलत की ॲपल हे प्रीमियम वर्गच वापरतो आता सध्याच्या करंट सिच्युएशनमध्ये, पण ज्यांच्यासाठी जे प्रायव्हसी किंवा प्रायव्हसी खूप महत्वाची आहे आणि प्रीमियम आणि क्वालिटी, म्हणजे असे पण काही लोक आहेत की जे ॲव्हरेज लोक आहेत, म्हणजे आपण मिडल क्लास बोलूया त्यांना, तरी पण ते आयफोन यूज करतात. का? कारण की त्यांच्या क्लासपेक्षा, त्यांच्या स्टेटसपेक्षा त्यांना प्रायव्हसी खूप महत्वाची असते, तर ते आयफोनकडेच त्यांचा कल असतो. त्यांचं हे कल नसतो की बाबा चार चौघांना मी आयफोन दाखवू, नाही, हा पॉईंट नसतो त्यांचं. त्यांची प्रायव्हसी, ते त्यांच्या लाईफमध्ये जे काही ते करतात, त्यांच्यासाठी प्रायव्हसी खूप महत्वाचा रोल त्यांच्यासाठी प्ले करत असते, त्यामुळे ते आयफोन यूज करतात. तर आयफोन यूज करणारा फक्त शो ऑफच असा नाहीये. आयफोन यूज करणारा हा एक पर्सनल लाईफला इम्पॉर्टन्स देणारा व्यक्ती पण असू शकतो आणि एक हाऊस वाईफ पण असू शकते आणि एक जेंटलमॅन पण असू शकतो. आणि असं नाही की अँड्रॉइड हे फक्त थर्ड कॅटेगरी किंवा सेकंड कॅटेगरी पीपल यूज करतात, असं काही नाहीये. प्रत्येक जण आपापल्या परीने यूज करत असतो आणि आपापल्या ज्याला म्हणजे ज्यांना जी गोष्ट आवडते ते प्रत्येक आपल्या एकदम, कारण की ते फ्री असतात. तर मला असं वाटतं की अँड्रॉइड हा विनरच आहे ॲपलपेक्षा. पण जर तुम्ही प्रायव्हसी आणि बाकी प्रीमियम क्वालिटी किंवा एक स्टेटस ऑफ सिम्बॉलचं बघायला गेलं ना, तर ॲपल हा विन होतो. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये किंवा परफॉर्मन्सच्या बाबतीमध्ये ॲपल विन होऊन जातो. हा, मार्केटिंगमध्ये किंवा तुम्ही एक लार्ज कस्टमर जर तुम्ही बघत असाल तर अँड्रॉइड विन होतो. तर असं नाही, ते बोलतात ना की काही प्लस पॉईंट याच्यामध्ये किंवा काही प्लस पॉईंट अँड्रॉइडमध्ये नाही. ॲज it is आपल्याला यूज, आपलं यूज कशासाठी आहे, म्हणजे एखादा समजा आता मी उद्या फोन घ्यायला गेलो किंवा तुम्ही घ्यायला गेले, आपला यूज, आपला फर्स्ट ऑफ ऑल आपला यूज काय आहे? तुम्हाला कॅमेऱ्यासाठी फोन पाहिजे का तुम्हाला सिक्युरिटीसाठी पाहिजे का तुम्हाला फक्त एक स्टेटस, तुम्हाला खरं स्टेटस क्रिएट करायचं आहे तर तुम्ही नक्की ॲपल घ्या, भले what ever EMI वरती घ्या, किंवा तुम्हाला फक्त नाही, तुम्हाला एक स्टायलिश पाहिजे किंवा तुम्हाला एक कॅमेरा चांगला पाहिजे किंवा असं एक डिझाईनचा, तर तुम्ही अँड्रॉइडकडे जावा. तुमची स्वतःची चॉईस आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मला वाटतं माझा फिफ्थ व्हिडिओ असेल कदाचित. तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ कसा झालाय आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक्स करा आवडला असेल तर. आणि मला अजून काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मी अजून मोटिवेट होईल नेक्स्ट व्हिडिओज बनवायला. आणि नेक्स्ट व्हिडिओ काय असेल ते पण मला सांगा. तुम्हाला जी आवडते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की ह्या टॉपिकवरती किंवा ह्या सब्जेक्टवरती व्हिडिओ बनवा, मी तशी व्हिडिओ बनवेल. तर काळजी घ्या स्वतःची. आणि आता सध्या क्लायमेटचं खूप हे आहे, म्हणजे वातावरण खूप थोडं रेनी आहे, तर बाहेर जाताना खूप प्रिकॉशन घ्या आणि काळजी घ्या. आणि गुड बाय, टेक केअर, जय हिंद.